नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशी निमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना मोफत चहाचे नियोजन. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे गाव विदर्भाचे लहान पंढरपूर म्हणून ओळखल्या जात असून आज लाखो भाविक भक्त दर्शन करण्याकरिता येतात. तर तिथे 21 वर्षापासून मोफत चहा वाटप मंडळ मित्रपरिवार धापेवाडा ही परंपरा चालू असून जुना बस स्टॉप येथे मोफत चहा वाटप करण्यात येते. तिथे चहा वाटप सकाळी 6 वाजतापासून चालू तर रात्री 9 वाजतापर्यंत आषाढी एकादशीला असते. त्याचबरोबर दरवर्षी चहा बनवण्याकरिता 400 लिटर दूध, 50 किलो चहापत्ती, 200 किलो साखर, अद्रक 20 किलो लागते. तसेच तिथे मोफत चहा पिण्याकरिता खूप भाविक भक्त येतात आणि गर्दी भाविक लोकांची असते. धापेवाडा गाव नगर फेरी करून येतात तोपर्यंत मोफत चहा वाटप चालूच असते. स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान, श्री गुरु कोलबा स्वामी देवस्थान, श्री मकरंदपुरी महाराज मठ, श्री रघुसंत महाराज मठ या दिंड्या नेहमीप्रमाणे येत असतात. तिथे उपस्थित असलेले मंगेश कोठाळे, राजेश शेटे, गुलाब धार्मिक, राजू गाडवे, राजा राजगुरे, संदीप भरबत, रमेश राजगुरे, सुरेश डोंगरे, मंगेश इंगळे, मोहन देऊळकर, अविनाश पाटील, पंकज भरबत, उमाजी गाठीबाधे, मिलिंद भालेराव, सुरेंद्र लोखंडे, सरफराज शेख, मनोज शेंडे आणि मोफत चहा मंडळ मित्र परिवार धापेवाडा होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
मी राजेश शेटे, माजी उपसरपंच आहे. इथे चाय वाटपला कमीत कमी 21 वर्षे झालेला आहे. लाखाच्या
तर किती तुम्ही चाय वाटप करता तर किती लोक भाविक तुमच्याकडून चाय पितात?
गावात यात्रा लाखाच्या वर तर भरतो, पण कमीत कमी तर 50,000 लोक चाय पितात.
तुम्ही स्वतःच्या कमिटीमधून कलेक्ट करतात पैसे की तुम्हाला आणखी कोणी देते?
सर्व लोक लोकवर्गणी करून आम्ही चायचा कार्यक्रम करतो.
तरी हे मग यात्रामध्ये किती लोक येतात तुमच्याकडे चाय प्यायला? यात्रा जी भरते, 5 वाजता जी यात्रा येते, पालखी निघते, म्हणजे त्यामध्ये किती लोक तुमच्याकडे चाय पितात? सकाळी किती वाजतापासून चायचा कार्यक्रम चालू होतो?
सकाळी 7 वाजतापासून तर रात्री 9 वाजेपर्यंत चायचा कार्यक्रम चालू असतो. आणि कमीत कमी आता एक आषाढी जी एकादशी आहे ती पहिल्यांदा पाहिली मी, तर सकाळी 6 वाजतापासून एवढी फुल यात्रा आहे का आजपर्यंत पाहिली नाही. माझे 50 वर्ष वय असताना एवढी यात्रा आजपर्यंत.
ही यात्रा
19 तालुका येतात. 19 तालुकापैकी कमसे कम 12-13 तालुक्यातले येतात. आणि ह्या गावामध्ये भव्य असं कोलबाजी महाराजाचा मठ आहे, ज्याच्यामुळे इथं पंढरीनाथ स्वयंभू इथे त्यांच्या भेटीला आले आणि इथे स्थायिक झाले. ह्या नावानं यात्रा, आषाढी यात्रा हरवर्षी एकादशी आषाढी यात्रा आणि सर्व विदर्भाचे पंढरपूर वारकरी इथे येतात.
धन्यवाद दादा. आणखी काही तुमचं बोलणं?
या
तुम्ही इथे किती वर्ष झाले या गावामध्ये राहत आहे?
मी जवळपास इथे 17-18 वर्ष झाले माझी दुकान आहे.
तुमच्या अगोदर नाव सांगा.
माझं नाव इथे जवळपास 21 वर्षापासून चहाचा कार्यक्रम चालू आहे. ते सर्व आम्ही मित्रमंडळीच्या मार्फत लोकवर्गणी कार्यक्रम म्हणून येतो. जवळपास इथे 400 ते 500 लिटर दूध, 2 क्विंटल साखर, जवळपास 25-50 किलो चहापत्ती हे सर्व लागतात आणि इथे सर्व मोफत चहा दिला जातो. सर्व इथून मध्य प्रदेशातून पांढुर्णा असेल, संसर असेल, नरखेड, काटोल, कळमेश्वर, सावनेर इथून सर्व ठिकाणून पालख्या येतात, नागपूरहून पालख्या येतात. त्या सर्व पालख्यांना, भाविक भक्तांना इथे मोफत चहाचं.
तर या गावामध्ये किती पालख्या येतात आणि किती लोक पालखीमध्ये तुमचं चाय पितात?
जवळपास पांढुर्ण्याची असेल, खापरखेड्याची असेल, सावनेर असेल, कळमेश्वर असेल, कामठी असेल, इथून सर्व ठिकाणून मोठ्या प्रमाणात पालख्या येतात. त्या सर्व पालख्यांना चहाचं वितरण करण्यात येते.
धन्यवाद.